मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. कैलासवासी घनश्याम पांडुरंग वाकलकर यांच्या प्रथम वर्षश्राद्ध निमित्ताने संत भोजन. सामाजिक कार्यकर्ते तथा गव्हर्नमेंट ऑडिटर श्री धनंजय वाकलकर यांचे पिताश्री कैलासवासी घनश्याम पांडुरंग वाकलकर यांचा प्रथम वर्षश्राद्ध निमित्ताने वाकलकर कुटुंबियांच्या वतीने सिद्ध हनुमान सेवा भजनी मंडळ आयोजित अखंड हरिनाम सप्ताहामध्ये श्री धनंजय वाकलकर यांच्या वतीने संत भोजन देण्यात आले. अशोकनगर येथील सिद्ध हनुमान मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. या सप्ताहामध्ये श्री धनंजय वाकलकर यांनी आपल्या वडिलांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्ताने संत भोजन सेवा उपलब्ध करून दिली. धनंजय वाकलकर आणि सौ चित्रा वाकलकर यांचे सातपूर विभागामध्ये मोठे समाजकार्य आहे. आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ अन्नदान हे अत्यंत महत्त्वाचे दान आहे. त्यामुळे श्री धनंजय वाकलकर यांनी नागरिकांना या सप्ताहामध्ये संत भोजन दिले. तर वाकलकर कुटुंबियांच्या वतीने बुधवार दिनांक 9/4/2025 रोजी सकाळी 11 वाजता शुभलक्ष्मी लॉन्स, मालेगाव रोड, गुरुद्वारासमोर, धुळे येथे हबप वेदमूर्ती मयूर महाराज जोशी धुळेकर यांचे प्रवचन आयोजित करण्यात आले आहे. मातृपितृ सेवा करण्यासाठी अन्नदान हा सर्वात मोठा मार्ग असल्याचे सांगितले जाते. याचे अनुकरण वाकलकर कुटुंबियांच्या वतीने संत भोजन देऊन करण्यात आले होते.
आमचे स्नेही असलेले श्रीमान वाकलकर साहेब आणि त्यांचा पूर्ण परिवार या ठिकाणी त्यांनी पंगत घेतलेली आहे जेवणाची.
सज्जनो, आपण जाणून आहात की आईवडिलांचं ऋण आपण या जन्मामध्ये फेडू शकत नाही, परंतु त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ म्हणून जे काही विधायक कार्य करता येतील ते आपण केले पाहिजे. आणि वाकलकर साहेब, त्यांची पूर्ण फॅमिली या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन या ठिकाणचं ऑडिट जे आहे ते पूर्ण मुक्त स्वरूपामध्ये त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि या मंडळाला भरघोस असा निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि थोड्याच कालावधीमध्ये ते पूर्ण होणार आहे. त्यांचे वडील कैलासवासी नानासाहेब घनश्याम पांडुरंग वाकलकर यांचा उद्या प्रथम पुण्यस्मरण आहे आणि त्यांच्या या वर्षश्राद्धानिमित्त त्यांनी या ठिकाणी पंक्तीचं मोठं आयोजन केलेलं आहे. त्यांचे घरातले कुटुंबीय श्री पुंजू पांडुरंग वाकलकर, श्री धनंजय घनश्याम वाकलकर, श्री प्रवीण घनश्याम वाकलकर, श्री किशोर घनश्याम वाकलकर, सौ संगीता राजेंद्र शिरोडे आणि समस्त वाकलकर परिवाराकडून हे कळमडूचे राहणारे आहेत आणि त्यांनी त्यांच्या गावीसुद्धा मालेगाव रोडला त्यांचं घर आहे, शुभमंगल लॉन्स या ठिकाणी गुरुद्वारासमोर धुळे येथे त्यांनी हरिभक्तपरायण वेदमूर्ती मयूर महाराज जोशी धुळेकर यांचं प्रवचनाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. असे हे वाकलकर परिवार भक्तिमय वातावरणामध्ये आपल्या पित्याचं जे ऋण आहे त्याच्यातनं कुठेतरी उतराई व्हावं या माध्यमातनं त्यांनी हा वसा घेतलेला आहे आणि ते हा वसा पूर्ण करतील. मंडळाला नेहमी सहकार्य त्यांचं राहिलेलं आहे, इथून पुढे राहील अशी आम्हाला आशा आहे. रामकृष्ण.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.